आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्या सोबत dadarao wagh. तीनदा सदोष मोजणी, शासनाच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांचा आत्मदहनाचा प्रयत्न. महाराष्ट्र दिनी सरकारला धक्का देणारी घटना. जामनेरमध्ये शेतकऱ्याचा थेट आत्मदहनाचा प्रयत्न. खर्चाने तालुका जामनेर येथील शेतकरी यांनी एक मे महाराष्ट्र दिनी सकाळी जामनेर येथील उपविभागीय भूमी अभिलेख कार्यालयाच्या प्रांगणात पेट्रोल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला. यामागे गेल्या काही वर्षापासून आपल्या जमिनीच्या तीनदा झालेल्या मोजणीत वारंवार झालेली चूक आणि प्रशासनाकडून होत असलेले दुर्लक्ष हे प्रमुख कारण होते. शेतकरी यांची पत्नी सुमित्राबाई बाबूराव पाटील यांच्या नावावरील शेतीची दोन हजार बारा, दोन हजार चोवीस आणि अलीकडील काळात तिसऱ्यांदा मोजणी झाली. या तिन्ही मोजण्यामध्ये एकमेकांशी विसंगती आढळून आली. परिणामी त्यांची जवळपास अर्धा एकर जमीन शेजाराच्या हद्दीत गेल्याचे नोंद झाले. या संदर्भात अनेक वेळा भूमी अभिलेख कार्यालयात तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. आज सकाळी कार्यालय प्रांगणात ध्वजारोहण सुरू असताना शेतकरी यांनी पेट्रोल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून त्यांना थांबवले. त्यानंतर अधिकाऱ्यांनी नऊ मे रोजी पुनर्मोजणी करण्याचे आश्वासन दिले. पाटील कुटुंबियांनी स्पष्ट केले आहे की हा लढा त्यांच्या हक्काच्या जमिनीसाठी असून जर या वेळेस देखील न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
दिलं ना पत्र, काल साहेबांनी पत्र दिलेलं आहे.
उद्या आम्हाला चार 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 तारखेपासून पत्र दिलेले आम्ही तुम्हाला.
एस एल आर साहेबांनी पत्र दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे
मग चार तारखेपासून आतापर्यंत आम्हाला काहीच कळवत नाही तुम्ही.
जळगावच्या कळवलेलं आहे आम्ही.
कधी कळवलं? काहीच कळवलेलं नाही तुम्ही. तीन तारखे तीन अधिकारी आले, तीन खुणा दिल्या आहे.
तुम्ही जागेवर मान्य हे बा तारीख काढली आहे एस एल आर साहेबांनी. माणूस येतोय किती तारखेला येतोय?
येतच नाही ना तुम्ही.
नऊ तारखेला.
आम्ही काय करा, तुम्ही आले वेगळी फोन, हे आले वेगळी फोन, मारता आम्हाला हो तिथं.
ऐका ऐका बाबा, ऐका बाबा ऐका, नऊ तारखेला एस एल आर साहेबांनी जळगावचा माणूस नेमलेला आहे, तो मोजणीला येतोय तपासणीला आणि तुम्हाला जे आहे ते करून देणार. नऊ तारखेला.
मॅडम, विषय काय आहे की एकाच खून डबल अधिकारी तेच, सगळे तेच, पण खुणा कस काय बदलतायत मॅडम?
ऐका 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 ऐका, सतरा सतरा तारखेला ऐका ऐका सतरा तारखेला आमचा माणूस जागेवर गेला होता.
खुणा कस काय बदलताय? करतो सुन.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि अभिलेखाप्रमाणे खुणा दाखवल्या. मान्य असल्याचा जबाब सुद्धा त्यांनी दिलेला आहे. आमच्याकडे तो जबाब सुद्धा आहे.
बाईला समजत नाही ना ताई, अंगठा आहे तिचा.
त्याच्या काय तुमची पण सही आहे, तुमच्या मुलाची पण सही आहे.
मी फक्त मोजणी आले म्हणून सही केलेली आहे, पंच म्हणून सही आहे माझी.
नाही, सगळ्यांनी सह्या केलेल्या आहेत. आणि काय असं करू नका. नऊ तारीख लावलेली आहे तपासणीसाठी, ते जळगावचे लोक येणार आहेत आणि तपास.
तुम्ही आम्हाला दोन दिवस अगोदर झाले सहा कार्यक्रम केला नसताना आम्ही नऊ तारीख लावली म्हणून असं.
मी तुम्हाला हे पण सांगितलं.
दिवसभर आम्हाला काय परवाही बसवून ठेवलं इथं.
बाबा, तुम्ही दिवसभर बसलेले होते, तुम्हाला सगळं सांगितलेलं होतं आम्ही, तुम्हाला सगळं सांगितलं
मॅडम, सांगितलेलं ठीक आहे, पण अधिकारी तेच, सगळं तेच, मग पुन्हा कसं काय चेंज होतात?
नाही झालेलं.
पुन्हा कसं काय चेंज झालं?
पुन्हा चेंज झाले. आम्ही तू तुम्ही आता बी पाहत इथं तीन खुणा द्या बाय, म्हणजे
आमच्याकडे प्रूफ आहे ना. आता बी तुम्ही चला, पोलीस स्टेशन घेऊन चला, आता चला तुम्ही.
हे बघ, नऊ नऊ तारखेला
चुना टाकलेला आहे त्याच्या खुणा काढून देत नाही ना आम्हाला तीन वेगळ्या वेगळ्यामुळे.
मग याचा अर्थ करून तुम्ही कोणाच्या दबावाखाली काम करताय तसं सांगा आम्हाला.
असं का होतंय?
ज्या ही ही व्यवस्था का आली आमच्या म्हाताऱ्या आईबापांवर?
दबावाखाली नाही करत आहे काम, दबावाखाली कोणीही काम करत.
ही व्यवस्था कसं काय आली मॅडम? मी स्वतः येऊन गेलो, पण मला इथे दाद भेटलेली नाही. मी माझ्या माझ्या वर्किंग मध्ये राहतो.
हे बाबा, आणि ऐका,
हे असं करणारे मॅडम, असं करणार मला काल काल माहित पडलं. मी मला मला माहिती काय विषय काय नाही.
तुम्ही कोण आहेत त्यांचे?
मुलगा आहे माझा, मी त्यांचा, मला सुद्धा माहित नाही काय त्यांनी काय केलं असं विषय.
त्यांनी त्या आतून
मी त्यांना बोललो होतो, जाऊ दे म्हटलं, ते काय जमिनीचा विषय. पण जर अधिकारी जर पैसे घेऊन जर पगार घेतात तुम्ही, तर असं कसं काय करताय मॅडम?
अहो मी सुद्धा सही केलेली आहे त्या बाबांवर, तुमचा मुलगा पण होता,
कोणी? तो लहान मुलगा होता माझा, लहान भाऊ
नाही, तो नाही,
त्यांनी सुद्धा सही केलेली आहे.
होता तो. मग ते सांगतो ना मग
तो इंजिनियर आहे.
असं नाही ना, असं नाही.
मॅडम, खुणा मी काय म्हणतो, ठीक आहे, माझं ते नाही म्हणणं की तुमची ही एक खून आहे तर तीच खून यायला पाहिजे ना, दुसरी खुणा कसं काय बदलतात मॅडम?
नऊ तारीख नऊ तारीख दिलेली आहे, नऊ नऊ पाच तारीख नऊ पाच तारीख दिलेली आहे. नऊ तारखेला जळगावचे लोक येतील आणि तपासणी करतील.
ते पण होणार आहे का? आम्हाला लेखी पाहिजे आता,
लेखी देतो ना, आज नोटीस घेऊन जा, मी तुम्हाला नोटीस देतो.
लेखी द्या आम्हाला, तरच आम्ही तो विषय, कारण का
लेखी पत्र पण आलेलं आहे, तुम्हाला पण पत्र दिलेलं आहे.
नऊ तारीख जर अडकली तर दहा तारखेला आम्ही का म्हणजे तारीख देणार नाही. कोणत्याही दिवशी आम्ही इथं येऊन मग आत्महत्या
आणि योग्य
नऊ तारीख दिलेली
करू.
आणि मी काय म्हणतो मॅडम, करप्ट
आहे.
नऊ तारखेला
अधिकारी नको आम्हाला, सगळ्यात महत्वाचा. आज मी आता मी तुम्हाला ते सांगतो, करप्ट अधिकारी नको.
साहेबांनी ऐक, जळगाव जळगावच्या साहेबांनी जळगावचा माणूस दिला, या ऑफिसमधला माणूस नाही दिला.
कारण का आम्हाला भरपूर ठिकाणाहून माहित पडलं की बुवा असे भरपूर ठिकाणी प्रॉब्लेम झालेले आहेत.
आम्ही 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 साहेबांना सांगितलं, रिक्वेस्ट केली की या ऑफिसकडून नको, तुम्ही दुसऱ्या ऑफिसचा माणूस तुम्ही दुसऱ्या ऑफिसचा माणूस नेमून मोजणी करून घ्या, तपासणी करून घ्या.
आम्ही पायी पायी जमा करून मजुरी करून शेत शेत घेतलेलं आहे मॅडम.
साहेबांनी दुसऱ्या ऑफिसचा माणूस नेमला.
लेखी लेखी असेल तर पत्रकार बी आलेले, लेखी लेखी जर असेल तर मी आम्ही पुरतो थांबतो, पण त्या दिवशी आम्हाला तिथं व्यवस्थित पाहिजे
देते नोटीस आहे, त्यांचा आदेश आहे, मी देते तुम्हाला प्रिंट काढून.
आदेश देऊन द्या
असेल.
आदेश देते प्रिंट काढून, बसा या.
आम्हाला आम्ही. हो.